हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
वसई तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहात. वसई तालुक्यामधून BALIRam JADHAV यांना किती मतांची आघाडी मिळेल?
प्रथमतः मी आपल्याला सांगू इच्छितो की या देशातील जगातील सर्वात मोठी लोकशाही देश असलेला आपला भारत देश, या देशातील लोकशाही आणि या लोकशाही धोक्यात आणणारे आणि देशाचे संविधान बदलण्याची भाषा करणारे या जुमलेबाज भाजप सरकारला सत्तेतून खाली खेचण्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राहुलजी गांधी यांच्या संकल्पनेतून या देशामध्ये सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना एकत्र घेऊन जी महाआघाडी स्थापन झाली, त्या महाआघाडीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, बहुजन विकास आघाडी असेल, जोगेंद्र कवाडेंचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष असेल, अशा अनेक पक्षांना एकत्र घेऊन जी राज्यामध्ये महाआघाडी स्थापन झाली, त्या महाआघाडीतर्फे या आगामी काळात होणाऱ्या पालघर लोकसभेच्या जागेसाठी ही काँग्रेसच्या कोट्यातील जागा काँग्रेसने बहुजन विकास आघाडीसाठी सोडून आणि त्या आमच्या महाआघाडीतर्फे या पालघर लोकसभेसाठी BALIRam JADHAV हे उमेदवार म्हणून आहेत. BALIRam JADHAV हे आमच्या वसई तालुक्यातील स्थानिक आहेत आणि त्यांच्या बाबतीत या वसई तालुक्यातील प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता प्रचारात अग्रेसर राहून आणि बहुजन विकास आघाडीच्या जोडीने काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता प्रचारात अग्रेसर राहून त्यांना या तालुक्यातून जास्तीत जास्त आघाडी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पालघर लोकसभेची जागा ही काँग्रेसच्या कोट्यातील असल्याने आणि काँग्रेसने ती बहुजन विकास आघाडी सोडल्याने ही जागा निवडून आणणे या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांएवढीच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे प्रचारात या निवडणुकीच्या धामधुमीत बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरीने किंबहुना त्यांच्या एक पाऊल पुढे राहून वसईतील काँग्रेस कार्यकर्ते महाआघाडीचे उमेदवार BALIRam JADHAV यांना निवडून आणण्यासाठी नेटाने प्रयत्न करतील आणि वसई तालुक्यामधून BALIRam JADHAV यांना मोठी आघाडी मिळेल असा मला ठाम विश्वास आहे. या महाआघाडीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार राहुलजी गांधी यांना या देशाचे पंतप्रधान म्हणून पाहण्याचं आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना एक खारीचा वाटा का होईना पण या पालघर जिल्ह्यातून महाआघाडीचा एक खासदार आणि आमच्या काँग्रेस सत्तेत आणण्यासाठी मदत करण्यासाठी एक आमचा हक्काचा माणूस म्हणून BALIRAM JADHAV यांना आम्ही नक्कीच खासदार म्हणून निवडून आणू आणि त्या निवडून आणण्यामध्ये काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल असं मी तुम्हाला ठाम विश्वासाने सांगतो.
वसई तालुक्यामध्ये काँग्रेसने मागणी केली होती की एक विधानसभेची जागा आम्हाला दिली तर आम्ही प्रचारात उतरू, नाही तर उतरणार नाही. आता बहुजन विकास आघाडीबरोबर काँग्रेसचं पॅचअप झालं आहे का?
मागील 3 महिन्यापूर्वी आमची जी PALGHar LOKSABHA मतदारसंघासाठी आढावा बैठक आमचं मुख्य कार्यालय टिळक भवन येथे पार पडली. त्या बैठकीमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी आपल्याला महाआघाडीच्या माध्यमातून पालघर लोकसभेची जागा ही बहुजन विकास आघाडीला सोडण्याचे स्पष्ट संकेत आम्हाला दिले होते. त्यामुळे मागील 3 महिन्यापासूनच आमची त्या संदर्भातली रणनीती आणि कार्यकर्त्यांशी संपर्क चालू होता. त्यामुळे आदरणीय राहुलजी गांधींना देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठी या महाआघाडीच्या माध्यमातून खासदार निवडून येणं ही आमच्या पुढील पहिली प्रायोरिटी आहे. त्याच्यानंतर या निवडणुकीनंतर जर अशी कुठली मागणी कार्यकर्त्यांची असेल तर त्या संदर्भात विचार करता येईल, पण या अशा संदर्भात आमच्या बाबतीने अशी कुठलीही मागणी आम्ही केलेली नाही. त्यामुळे कार्यकर्ते एकजुटीने बहुजन विकास आघाडीच्या बरोबर प्रचारात आहेत. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठलीही बेदिली नाही. आमचे वसई विरार शहरचे जिल्हाध्यक्ष डॉमिनिक डिमेलो असतील, पालघरचे जिल्हाध्यक्ष केदारजी काळे असतील, यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून बहुजन विकास आघाडीच्या प्रचारात सक्रिय राहण्याचे तसे ते निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे लेखी आदेश प्राप्त झाले आहेत आणि त्यांच्या सूचनेनुसार या तालुक्यातील काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता आज बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांबरोबर प्रचारात सक्रिय आहे. कालच आम्ही बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर वसई पूर्व भागात गावोगावी प्रचार दौरे करून 8 ते 10 ठिकाणी कॉर्नर सभा घेतल्या, त्याला चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे मित्रपक्षांच्या बरोबरीने काँग्रेस पक्ष हा बहुजन विकास आघाडीच्या प्रचारात सक्रिय आहे. आणि त्याचबरोबर मागील पोटनिवडणुकीचा तुम्ही इतिहास पाहिला असेल, आमच्या काँग्रेसनी सन्मानाची पदं दिलेले, आमदारकी दिलेले, राज्यमंत्रीपद दिलेले राजेंद्र गावित मागच्या पोटनिवडणुकीच्या ऐन टायमाला काँग्रेसची साथ सोडून BJPची उमेदवारी घेतली, आज ते शिवसेनेचे उमेदवार आहेत. तर अशा दलबदलू उमेदवारांना धडा शिकवण्यासाठी आणि काँग्रेसकडे आमदारकी मंत्रिपद भोगून आज विरोधी पक्षांच्या वलसणीला गेलेले राजेंद्र गावित यांचा पराभव करण्यासाठी आणि BALIRAM JADHAV यांच्यासारखा महाआघाडीचा एक सक्षम उमेदवार जो इथला स्थानिक भूमिपुत्र आहे, त्याला निवडून आणण्यासाठी या तालुक्यातील काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्या मागे ठामपणे उभे राहून BALIRAM JADHAV यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. BALIRAM JADHAV या जिल्ह्याचे या तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्र असून BALIRAM JADHAV यांनी सरपंच, सभापती, बाजार समिती संचालक, जिल्हा परिषदमध्ये अनेक ठिकाणी कामं केली असल्याने तसेच 2009 ते 2014 या काळात त्यांनी खासदारकी भूषवल्याने त्यांना या जिल्ह्याच्या विकास कामांची चांगली जाण आहे. त्यांच्या बाबतीत एक सांगायचं झालं तर कुठलाही माणूस एखादा जेव्हा खासदारकीचं पद मिळतं तेव्हा त्याच्यामध्ये त्याच्याकडे आपण एखादी विकास कामाची मागणी केली तर त्याचं म्हणणं असं असतं की मी आता संसदेचा प्रतिनिधी आहे, खासदार आहे, माझ्याकडे तुम्ही त्या लेवलच्या कामाची मागणी करा. पण BALIRAM JADHAV यांच्या बाबतीत ते म्हणणं चुकीचं ठरेल, कारण BALIRAM JADHAV हे सर्वसामान्य माणसाला आपलंसं वाटणारं नेतृत्व आहे. ग्रामीण भागामध्ये असलेला त्यांचा जनसंपर्क आणि प्रत्येक कार्यकर्त्यांच्या हाकेला, त्यांच्या गरजेला धावून जाणारं असे ते बहुजन विकास आघाडीचं एक खंद नेतृत्व आहे. आणि असे उमेदवार आम्हाला महाआघाडीला लाभल्याने त्यांनी 2009 ते 2014 या 5 वर्षाच्या काळात केलेली विकास कामं, त्यांचा ग्रामीण भागातील प्रत्येक माणसाशी, कार्यकर्त्याशी असलेला जनसंपर्क, तसेच त्यांना या निवडणुकीत लाभणारी आमच्या सर्व काँग्रेससह सगळ्या मित्रपक्षांची साथ, याच्यामुळे ते चांगल्या मताधिक्याने या पालघर लोकसभेतून निवडून येऊन आणि खासदार होतील असा आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहात, तरीही तुम्ही तरुणांचे प्रतिनिधी आहात. आज मोठ्या संख्येने तरुण हे मोदींबरोबर दिसत आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून युतीच्या उमेदवाराला हे तरुण मतदान करतील असं दिसतंय.
हे तुमचं म्हणणं साफ खोटं आहे, कारण राहुल गांधी स्वतः तरुणांचे नेतृत्व करतात, ते आमच्या काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आज तुम्ही गेल्या 5 वर्षातील या BJP सरकारची ध्येय धोरणं जर बघितली तर प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख येणार, 2 कोटी रोजगार देणार अशी फसवी आश्वासनं देऊन आणि काँग्रेसच्या काळातील ज्या योजना काँग्रेस सरकारने यशस्वीपणे राबवल्या होत्या त्या योजनांची नावं बदलून या BJP सरकारने या जनतेचा घोर विश्वासघात केलेला आहे. आणि तरुणांच्या बाबतीत म्हणाल तर तरुणांना 2 कोटी रोजगार देण्याची घोषणा हवेत विरलीच, पण त्याच्यानंतरही तरुणांना आता रोजगार नाहीत, आता तुम्ही पकोडे तला अशी एक अत्यंत चुकीची आणि त्यांच्या तरुणाईचा आणि त्यांच्या शिक्षणाचा अपमान करणारी अशी BJP सरकारची काही मंत्र्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तरुणाई त्यांच्यासोबत आहे हे तुमचं म्हणणं मला पटत नाही. पालघर जिल्ह्यातील तरुण नव्हे तर तरुणी आणि अनव मतदार या मोदींच्या खोट्या आश्वासनाला, भूलथापांना बली न पडता मोठ्या संख्येने आमच्या महाआघाडीचे उमेदवार BALIRAM JADHAV यांना मोठ्या संख्येने मतदान करून निवडून आणतील.
वसई शहर हे पुरामध्ये वाहून जाता जाता राहिलं.
जी पूरस्थिती निर्माण झाली होती त्याला नेमकं जबाबदार कोण होतं? कारण सगळ्यांचे आरोप हे हितेंद्र ठाकूर आणि बहुजन विकास आघाडीच्या विकासाच्या बाबतीमध्ये विचारले जात होते.
वसईतील पूरपरिस्थिती निर्माण होण्याला अनेक भौगोलिक कारणं होती. मागे पूरपरिस्थिती निर्माण झाली, त्या पूरपरिस्थितीला बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर यांना जबाबदार धरून वसईतील काही विरोधी पक्षांनी त्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. पण आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून त्या मोर्चामध्ये आमचा सहभाग नसेल अशी ठाम भूमिका घेणारा पहिला आमचा काँग्रेस पक्ष होता. का त्याचं कारण असं आहे की त्या पूरपरिस्थितीला जबाबदार असलेल्या कारणांबाबत वसई विरार महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त सतीश लोखंडे यांच्याशी आमच्या काँग्रेसच्या शिष्टमंडळाने तब्बल दीड तास बसून चर्चा केली होती आणि त्यांनी पूरपरिस्थिती निर्माण होण्यासाठी जी वसई विरार शहरालगतची जी भौगोलिक कारणं आहेत ती आम्हाला व्यवस्थितरित्या पटवून दिली होती. त्याच्यानंतर दुसरा विषय असा की बहुजन विकास आघाडीला काँग्रेस पक्षाने सोबत घेऊन या महाआघाडीत सामील करून पालघर लोकसभेची त्यांना जागा सोडण्याचे संकेत आमच्या वरिष्ठांनी आम्हाला दिले होते. त्यामुळे त्या पूरपरिस्थितीला जबाबदार धरून आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यालयावर निघणाऱ्या मोर्चामध्ये काँग्रेसने आपला स्पष्ट सहभागी होण्यास काँग्रेसने स्पष्ट नकार दिला होता. आजही वसईतील तुम्ही पालघर लोकसभेची जर परिस्थिती बघत असाल तर पालघर लोकसभेत वसई विरारच्या बाहेर वसईतील काही तथाकथित समाजसेवक मंडळीकडून चावून प्रत्येक निवडणुकीत चावून चोथा झालेला दहशतवादाचा मुद्दा काढला जातो. त्याच्यानंतर बहुजन विकास आघाडी हा पक्ष वसई विरारच्या बाहेर तुमच्याकडे फक्त मतं मागायला येतो, ते निवडणुकीनंतर तुमच्याकडे ढुंकून बघत नाही असे आरोप केले जातात. पण आत्ताची परिस्थिती ही तशी नसून आमचे महाआघाडीचे उमेदवार BALIRAM JADHAV हे जेव्हा 2009 ते 2014 या काळात निवडून आले तेव्हा त्यांनी पक्षीय मतभेद न पाहता आमचे काँग्रेस, राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी ते त्यांनी मदत केलेली आहे. त्यांच्या खासदारकीच्या काळात त्यांनी पक्षीय मतभेद न पाहता त्यांची विकास कामं केलेली आहेत. त्यामुळे महाआघाडीचा उमेदवार हा निवडून आणणं ही बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एवढीच आमची जबाबदारी धरून आमच्या तालुक्यातले प्रत्येक कार्यकर्ता आज त्यांच्या जोडीने कामाला लागले.
BALIRAM JADHAV जिंकतील असं तुम्हाला वाटतंय?
BALIRAM JADHAV यांचा विजय 100% आहे. त्याचं कारण असं आहे, बहुजन विकास आघाडीची साधारण 3 लाखाच्या आसपास या जिल्ह्यामध्ये मतं आहेत. त्यांच्या जोडीला आता काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, CPM आहे, किसान सभा आहे, असे अनेक पक्ष जोडीला असल्याने यांच्या एकूण मतांची जर बेरीज बघितली तर BALIRAM JADHAV यांचा विजय मला सोपा वाटतो.
आणि दुसरा विषय असा की आमचा उमेदवार हा फक्त राजकारण करण्यासाठी या पालघर जिल्ह्याचा उपयोग करत नाही. विजयी तुम्ही विरोधी उमेदवार बघाल तर त्यांचं गाव आहे नंदुरबार, ते राहायला आहेत मीरा रोडला, त्यांचा मतदारसंघ आहे पालघर. पण आमचा उमेदवार हा इथला स्थानिक भूमिपुत्र आहे. इथल्या प्रत्येक नागरिकांच्या सुखदुःखाशी समरस होणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या पक्षी मतभेद न पाहता त्याच्या अडीअडचणीला धावून जाणार आहे आणि अगदी खासदारकीचा रुबाब न मिरवता अगदी छोट्या मोठ्या त्याचेही कुठलंही काम असेल तरी त्याच्यामध्ये त्या प्रत्येक खेडोपाडी कार्यकर्त्याला मदत करणार आहे. एक मी तुम्हाला एक छोटासा विषय सांगतो. BALIRAM JADHAV जेव्हा खासदार होते तेव्हा एक त्यांची जव्हार अपर जिल्हाधिकारी कार्यालयात एक दिवसभर आढावा बैठक चालू होती. त्यांचे बहुजन विकास आघाडीचे तिकडचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय घेगड आणि ती काही मंडळी त्यांचं काहीतरी काम घेऊन ते अपर जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. ती आढावा बैठक तब्बल साधारण 3.5-4 तास अशी चालली आणि मी त्यांच्या स्वतःसोबत होतो. त्या आढावा बैठकीतून परतताना मी बघितलं आहे की BALIRAM JADHAV यांचे पायाला अशी सूज मारली होती. पण त्यांनी आम्ही साधारणतः जव्हारवरून परत येताना वज्रेश्वरीपर्यंत आलो असताना घरी फोन करून आपल्या पत्नीला सांगितलं की तू पाणी गरम करून ठेव आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेव, मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, माझ्या पायाला सूज मारले, मला खरं तर घरी आराम करायला पाहिजे पण मला थांबता येणार नाही. त्यांच्या घरी आलो, त्यांनी त्या पाण्यामध्ये पाय शेकवले आणि तसंच आम्ही कार्यक्रमाला निघालो. मी त्यांना विचारलं की साहेब आपल्याला कार्यक्रमाला कुठे जायचं आहे? तर कार्यक्रम असा होता की वसईतील शिवसेना नेते वसंत वैती यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम गोखिवऱ्याला होता. तर ते खरं तर त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते नव्हते, पण आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यां एवढाच मान ते विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना देणार आणि प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्याला सांभाळून घेणारं असं हे सर्वसमावेशक असं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं BALIRAM JADHAV निवडून येणार हे 100% आहे आणि त्याच्या विजयामध्ये काँग्रेसचा या वसई तालुका काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की BALIRAM JADHAV यांच्या विजयामध्ये काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल आणि BALIRAM JADHAV खासदार म्हणून या 23 एप्रिलला दिल्लीमध्ये लोकसभेत जाणार याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलोय. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा.
त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.